पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात श्री महावीर फाउंडेशनच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त तसेच स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ महालक्ष्मी प्रतिष्ठान व महावीर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर शहरात 3 ठिकाण मुक्या प्राण्यांसाठी तर 2 ठिकाणी नागरिकांसाठी शुद्ध RO प्लांटद्वारे उपलब्ध पिण्याच्या पाण्यासाठी पानपोईचे व RO प्लांटचे उद्घाटन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रख्यात बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा, रसिकभाई कोठाडिया, अकलूज सन्मती सेवा दलाचे अध्यक्ष मिहीर गांधी यांच्यासह जैन समाजातील प्रथितयश उद्योजक, व्यापारी तसेच राजेंद्र दोशी स्नेह परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त प्रतिवर्षी अनेक विधायक उपक्रमांची सुरुवात करण्यात येत असल्याचे दिसून आले आहे. मागील वर्षी रुग्णांना उपयोगी साहित्य तसेच शीतशवपेटी आदी साहित्य उपलब्ध करून देण्यात आले होते. तर यावेळी शहरातील मुक्या जनावरांना पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी 3 ठिकाणी पानपोईची सोय तसेच नागरिकांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावे यासाठी RO plant टाकून पानपोईची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक, डॉक्टर शीतल शहा, रसिकभाई कोठाडिया आदींनी महालक्ष्मी फर्निचर राजेंद्र दोशी करीत असलेल्या कार्याची प्रशंसा केली.
नमस्कार. श्री महावीर फाउंडेशन आणि महालक्ष्मी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी RO plant आणि पाणपोई तसेच जनावरांसाठी पाणपोई अशा दोन्ही तिन्ही उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या समाजातील ज्येष्ठ रसिकभाई, आमचे सहकारी माजी नगरसेवक संजयजी अभ्यंकर, आमचे कारखान्याचे vice chairman Khole sir, doctor Phade, सर्व आता खऱ्या अर्थानं प्रतिष्ठित आणि सगळे व्यापारी मंडळी, दोशी कुटुंबियाचे सर्व हितचिंतक, त्यांचे कुटुंबीय, राजेंद्र, तुम्ही इकडे बसा शेठजी, अहो या इथं बसा. खुर्ची मोकळी ठेवून या अशी, ते आल्यावर तुम्ही पुन्हा उठा. खुर्ची मोकळी ठेवाय नाही, थोडा आमचा आदर्श घेत जावा की खुर्ची आम्ही ठेवतो का मोकळी. राजेंद्र बहिणी आज आपल्या स्वर्गीय मुलाच्या प्रित्यर्थ महावीर फाउंडेशनच्या माध्यमातून एक नवीन उपक्रम या ठिकाणी सुरू केला आहे. त्यांनी गेल्या वर्षामध्ये शीत शवपेटी असेल, रुग्णोपयोगी साहित्य गरजूंना उपलब्ध करून देण्याचं काम असेल, हे ते करतायत. मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपल्यावरती एवढा दुःखद प्रसंग आल्यानंतर सुद्धा, म्हणजे बघता बघता 5 वर्ष झाली ना, तर एवढा खूप मोठा प्रसंग आला आयुष्यात, पण शेवटी जे काय आपल्या आयुष्यात आहे ते नियतीनं लिहून ठेवलेलं आहे, ते काय आपण बदलू शकत नाही. आणि मग तिची आठवण विधायक रूपानं राहिली पाहिजे. दिलीप घेऊन ये, तुम्ही बसा. त्याच्या स्मृतीची आठवण ही चांगल्या रूपानं समाजापुढं राहिली पाहिजे, यासाठी ते स्वतः प्रयत्न करतायत. धर्मामध्ये आपल्या सगळा सिद्धांत जो आपलं तत्वज्ञान आहे ते कर्माभोवती, कर्माच्या सिद्धांताभोवती आपला धर्म सगळा फिरतो. त्यामुळे आपण जो कर्म करणार आहे त्याच्यावरतीच आपल्याला कशा पद्धतीनं आपण कर्म करू त्याच्या पद्धतीचा आपल्याला हे पुढं भविष्यात मिळणार. जन्म मृत्यू हा काय कुणाला चुकलेला नाही आहे, पण हे घडत असताना हे सगळं आपण स्वीकारायचं आहे आणि ते स्वीकारून आपल्याला पुढं आयुष्यात जायचं आहे.
आणि त्यामुळं आज राजेंद्रबाईंनी आपलं दुःख पाठीमागं टाकून आपण समाजाला काय देऊ शकतो, पण आज सगळेजण समाजाकडनं मला काय मिळतं हे अपेक्षा करतो, पण मी समाजाला काय देतो, समाजाप्रती माझी काय कर्तव्य आहेत ते कुणी या ठिकाणी आपण बघत नाही. आज त्यांनी त्या ठिकाणी जनावरांसाठी सुद्धा पाणपोई, म्हणजे अशी परिस्थिती की आज आपल्या निसर्गामध्ये चिमणीसारखा प्राणी आहे, तो नष्ट होण्याची कारणं म्हणजे शहरीकरण वाढलं आणि त्या चिमण्यांना खाद्य किंवा पाणी सुद्धा मिळणं अवघड झालं. म्हणून काही सामाजिक संघटनांना, सरकारला सुद्धा आपल्या आपल्या गच्चीवरती त्या पशुपक्ष्यांना प्यायला पाण्यासाठी हे ठेवा, भांड्यामध्ये पाणी ठेवा असं आवाहन करावं लागतं. ही वास्तव आहे. आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये बाब छोटी आहे, पण त्याच्यामधनं आपण मुक्या जनावरांसाठी आपण सुद्धा एक प्राणी आहोत. आपण मनुष्य झालो, आपल्या मेंदूची वाढ झाली, बुद्धी आली, पण शेवटी आपण या निसर्गामधला एक प्राणी आहोत, मनुष्य प्राणी आहे. तर मला स्वच्छ हवा पाहिजे, मला चांगला रस्ता पाहिजे, मला चांगलं राहायला घर पाहिजे, मला प्यायला पाणी पाहिजे, मला माझं सगळं कुटुंब चांगलं झालं पाहिजे. मग त्या मुक्या प्राण्याचं कोणी काळजी घ्यायची? पण आज दुर्दैवानं समाज व्यवस्था अशी बदलत चाललेली आहे आणि हे सगळं विनाशाकडे चाललेलं आहे. आता शेवट काय तर काय फार चांगला नाही. आम्हाला शहरं वाढली पाहिजेत, शहरं वाढली म्हणजे मग लोकसंख्या वाढते, लोकसंख्या वाढल्यावर नोकऱ्या पाहिजेत, नोकऱ्या पाहिजेत म्हणल्यावर उद्योग आले पाहिजेत, उद्योग आल्यावर प्रदूषण आहे. ते दुर्दैव असं आहे की आपण चांगलं पाणी सुद्धा आपल्या देशातल्या नागरिकांना देऊ शकत नाही. हे आजचंही वास्तव आहे. म्हणजे 1900 स्वातंत्र्य मिळालं 1948ला, 50ला आपल्याला देश म्हणून मान्यता मिळाली. 50 सालापासून आता ह्या 2020 सालापर्यंत आपल्या देशातल्या फक्त 12 कोटी एवढ्याच नागरिकांना, म्हणजे 3 कोटी कुटुंब, एका कुटुंबात जर 4 माणसं पकडली, फक्त 12 कोटी लोकांनाच आपल्या इथं शुद्ध पिण्याचं पाणी मिळतंय. 110 120 कोटीपैकी म्हणजे 18 कोटी लोक, 130 कोटी पकडले, 120 पकडले तर 108 कोटी लोक आज मिळेल त्या पाण्यावरती आपलं आयुष्याची गुजराण करतात. आणि ही वास्तव आहे. म्हणजे जे केंद्र सरकारनं जलजीवन मिशन म्हणून जो प्रोग्राम घेतला पहिल्या टप्प्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी, आणि त्याची कॉस्ट आहे जवळजवळ 3 लाख कोटी रुपयापर्यंत. पण त्या ह्याच्यामध्ये आज अनेक गावामध्ये पाण्याच्या योजना सुरू करण्याची सुरू झालं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 600-700 पेक्षा अधिक गावामध्ये मग पाईपलाईन करणं, पाण्याचा उद्भव शोधणं, ते पाणी शुद्ध करणं आणि टाक्यातून घरोघरी देणं. त्याला स्लोगन आहे हर घर नल हर घर जल. त्याच्यामध्ये 60 कोटी लोकांना या टप्प्यामध्ये त्यांना पाणी द्यायचे. म्हणजे हे वास्तव आहे आपल्या देशात. आपल्या देशातल्या 11 कोटी कुटुंबामध्ये शौचालय नव्हते. हे जवळजवळ 40 कोटी 45 कोटी लोक हे उघड्यावर शौचाला जात होते. आज सुद्धा 30 कोटी लोकांना एक वेळचं अन्न मिळतंय, दुसऱ्या वेळचं मिळेल का नाही सांगता येत नाही. आणि हे सगळी परिस्थिती असताना सरकार सरकारच्या पद्धतीनं प्रयत्न करतं, पण समाज म्हणून, या इथला देशाचा नागरिक म्हणून, घटक म्हणून मी काय केलं पाहिजे? बरं, खारीचं योगदान असेल, खारीनं काय तो पूल बांधला नसेल, पण तिच्या केसातल्या पाठीवरच्या केसामध्ये जे काय वाळूचे 2, 5, 10, 15, 20 कण त्या ठिकाणी पडत असतील, म्हणजे ती मुखी खार आहे तिला सुद्धा कळलंय आपण तर प्राणी आहोत, आपल्या मेंदूची वाढ पूर्ण झालेली आहे. पण दुर्दैवानं आज आपल्या सगळ्याचीच मानसिकता, म्हणजे मी आणि तुम्ही काय वेगळं नाही, आपण की माझ्यासाठी काय आहे, पूर्वी देशासाठी काय म्हणून लोक बलिदान केले, आज मी करतोय माझ्यासाठी काय मिळतंय का? माझा फायदा असेल तर सगळं चांगलं आहे, माझा फायदा नसेल तर सगळं वाईट आहे. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या दुःखावरती दगड ठेवून मनावरती आज राजेंद्रबाईंनी गेली 2-3 वर्ष हे सगळे उपक्रम करतायत. शीतशवपेटी अजून आपल्याकडं त्याची गरज वाटत नाही, पण ज्यांची मुलं परदेशात आहेत, मुंबई पुण्यासारख्या शहरात, परवाच आमचे एक नातेवाईक वारले, मी पुण्याला गेलो तर 3 दिवस ती डेड बॉडी त्या ह्याच्यात ठेवली होती. तर मुलगा अमेरिकेत, त्याला यायला तिकीट मिळून यायला 2 दिवस लागले. ह्याची गरज हे आपल्याला अजून आपल्याकडे एवढी वाटत नाही, परंतु आज सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि मला आठवते की मोठ्या मालकाने आणि आपले पंडितराव सातारकर होते, त्यांनी एक गणेश रुग्णसेवा मंडळ काढलं होतं 1900 काहीतरी 75-76च्या आसपास. म्हणजे त्यावेळेस कमोड ही संकल्पना नव्हती. आजारी माणसाला शौचाला बसायचं असेल तर कुठं बसवलं पाहिजे, बेडपॅन द्यावं लागायचं. मग त्यावेळेस त्या खुर्च्या कमोडसारख्या होत्या, त्या खुर्च्या असतील किंवा पेशंटला पाण्याची गादी लागत असेल किंवा बेड लागत असतील, अगदी त्याला जर कुबड्या पाहिजे तर कुबड्याची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी गणेश रुग्ण सेवा मंडळाच्या माध्यमातून केली. मोठे मालक होते, भट्टड शेडजी होते, पंडितराव सातारकर, अशी त्यावेळची काही व्यापारी मंडळी एकत्र आली. म्हणजे ठीक आहे, आपण छोटा उपक्रम होता आणि मग त्याच्यामधनंच पुढं मुकबधीर शाळा, मतिमंद शाळा ही संकल्पना पुढं आली. त्यामुळं आज महावीर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे उपक्रम करताय. निश्चितपणे ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जे गरजू असतील त्यांच्या वेदना कमी करू शकतो आपण, वेदना काही घेऊ शकत नाही, पण निश्चितपणे त्यांच्या वेदना कमी करण्याचं काम राजेंद्रभाई आपण करताय. निश्चितपणे सागरच्या आत्म्याला सुद्धा वर कुठेतरी समाधान मिळत असेल की माझी ह्या निमित्तानं एक आठवण समाजामध्ये आज तुम्ही ठेवताय. खरं म्हणजे आपण नेहमी म्हणतो पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण दुर्दैवानं आज अनेकवरती हा प्रसंग येतो, पण पिता म्हणून त्या मुलाची आठवण जपणं, ठेवणं, आणि नुसतं जपणं नाही तर ती लोकांमध्ये त्या ठिकाणी त्याची स्मृती नेणं, हे काम तुम्ही या ठिकाणी करताय. त्याबद्दल मनपूर्वक तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना, आमच्या सगळ्याच्या वतीने या ठिकाणी मी धन्यवाद देतो. पाण्यासारखी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आज पाणी प्रदूषित आहे. म्हणजे माझ्याकडं कारखान्याची लॅब आहे इथं वाखरीला, मी रोज पाणी चेक करतो, महिन्यातनं नगरपालिकेचं एकदा बाटली भरून घेतो, पाठवतो, चेक करतो. आता डॉक्टर जास्त सांगतील पाण्याचं महत्त्व माझ्यापेक्षा, परंतु नगरपालिकेचं पाणी त्या मानानं खूप चांगलं आहे. 200, 225, 250च्या आसपास जा TDS आहे, जो आपल्या शरीर धर्माला म्हणजे गरजेचा आहे तेवढा आहे. पण आरोमध्ये पाण्याचं वेस्टेज पण खूप आहे.
परंतु आज गरज आहे. म्हणजे काही काही गावातलं तर मी आज बाबुळगावसारखं गाव आहे, त्या गावामध्ये 80-90% लोक हे मुतखड्यानं आजारी आहे. तिथलं पाण्याचा हार्डनेस आहे 2000 2224. आणि हे काय निसर्गानं नाही केलं, आम्ही केलं. आम्हीच युरिया टाकतोय, आम्हीच खतं टाकतोय. तुम्ही म्हणणार पुन्हा खतावर आला का, आम्ही काय विकायचं, पण आपणच हे पाणी बिघडवतोय. निसर्गानं पावसाचं पाणी एकदम शुद्ध आहे, त्यात कुठेही काय हे नाही आहे, पण पुढं आम्ही बिघडवतोय. गाईच्या सडामधनं जे दूध निघालं निरसं, ते जर तुम्ही तपासलं त्याच्यामध्ये 0 बॅक्टेरिया आहे. पण तेच दूध डेअरीतनं येऊन पॅकिंग होऊन तुमच्या घरात जेव्हा येतं तर त्याच्यामध्ये 1 कोटी 2 कोटी बॅक्टेरिया. म्हणजे हे सगळं आपण तयार करतो. त्यामुळं पाण्याचं महत्त्व आहे. निश्चितपणे ते पाणी आपण देताय. रसिक भाई तर बरं झालं, इथनं आता काय घरी बसवायची गरजच नाही. सकाळी फिरत आलं की कॅन भरून घेऊन गेलं की, म्हणून म्हटलं तुमचा खर्चा खर्च मी आरो बसवायचा वाचवला शेवटी आहे का, बंद करून ठेवणार आता रसिक. कशाला म्हणणार लाईट जाळायची. गमतीचा भाग सोडूया, परंतु एक चांगलं काम आहे. निश्चितपणे आपल्याला जे काही सहकार्य लागेल ते आमच्या सगळ्याच्या वतीनं आपल्याला राहील, एवढंच या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो. पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
खरं तर एक भावनिक क्षण आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय मालक कोठडियाबाई आणि माझे सगळे बंधू भगिनींनो, आता मला बोलायसाठी काय ठेवलं नाही. मालकांनी एवढं सुंदर आणि चांगलं सांगितलं की काही कल्पना मलाही माहिती नव्हत्या, त्या पण कळाल्या. त्यामुळे मी काय बोलू शकत नाही आणि यांच्या कामाला कायम यश मिळो आणि खूपच चांगलं काम आहे. त्याचा हिशोब नक्की वरती घेतला जातो आणि याचा नक्की लोकांनाही फायदा होतो.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. यानंतर सन्मती सेवा दल अकलूजचे अध्यक्ष मिहिरजी गांधी साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आदरणीय प्रशांत मालक डॉक्टर जी शीतलजी शहा, तसेच व्यासपीठ मान्यवर आणि उपस्थित सगळ्यांना जय जिनेंद्र. आज स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या स्मरणार्थ जी पानपोईचा उपक्रम राजेंद्रबाईंनी RK Doshi साहेबांनी केलेला आहे, त्या उपक्रमास त्यांनी जो उपक्रम समाजाभिमुख राबवलेला आहे, यामध्ये मी श्री सन्मती सेवादल आणि भारतवर्ष दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये राजेंद्रबाईंचा हा नेहमी चिररणी सहभाग असतो. ज्या ज्यावेळी मी श्री सन्मती सेवादलाच्या माध्यमातून सामाजिक कार्यक्रम घेतो, त्या त्यावेळी त्यांचा सातत्याने पाठपुरावा असतो आणि नेहमी सहभाग घेतात. अशा या व्यक्तींच्या या उपक्रमामध्ये मी सेवादलातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो. जय जिनेंद्र.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. आताच ज्यांचं आगमन झाले ते पंढरपूरचे बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानित प्रमोदजी शहा साहेब आणि आर के दोशी साहेब या दोघांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते सन्माननीय डॉक्टर.